नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांच्या लाडक्या आवडत्या Ignite Academy वर. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय भरती या परीक्षेची तुम्ही तयारी करता, म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेज म्हणतो आपण त्यांना, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज किंवा इन शॉर्ट घाटी या मध्ये आलेले जे पद आहे त्याची तुम्ही तयारी करताय, तर त्यासाठी सेपरेटली कोर्स आपण लॉन्च केलेला आहे, जो रेकॉर्डेड कोर्स असणार आहे. हा कोर्स तुम्हाला तुमच्या Ignite Academy च्या ॲपवरती उपलब्ध होणार आहे. तर हा कोर्स कसा परचेस करायचा, नेमकं ॲपवरून हा कोर्स कसा घ्यायचा, याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहे. तर बघा, सुरुवातीला तुमच्याकडे Ignite Academy चं ॲप असणं खूप आवश्यक आहे. हे ॲप तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. अशा प्रकारचा सिम्बॉल असणारा आपला ॲप आहे. हे ॲप तुम्हाला पहिल्यांदा डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची स्क्रीन ओपन होईल. म्हणजे ते ॲप ओपन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. होम पेजवरती तुम्हाला या सगळ्या गोष्टी दिसणार आहे. मग आता जेव्हा तुम्ही या ठिकाणी येता तर तुम्ही होमवर असल्यानंतर तुम्हाला पहिली प्रोसेस काय करायची तर बघा, सगळ्यात अगोदर तुम्हाला कॅटेगरी सिलेक्ट करायची असते. ही जी कॅटेगरी आहे बघा या ठिकाणी सिलेक्ट कॅटेगरी, या ठिकाणी कॅटेगरी सिलेक्ट करायची. तर आपल्याकडे जे जे कोर्सेस आहेत त्याच्या कॅटेगरी उपलब्ध आहे. जसं TET असेल, सरळ सेवा असेल, MPSC असेल, पोलीस भरती असेल, ITI principal, SSC, railway वगैरे मल्टी कोर्सेस आहेत आपल्याकडे. त्यामुळे कॅटेगरी खूप सारा आहे. पण यामध्ये तुम्हाला जी कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे ती म्हणजे सरळ सेवा, ही कॅटेगरी तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. आपला जो कोर्स आहे या सरळ सेवा कॅटेगरीमध्ये येतो. ही कॅटेगरी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं, म्हणजे तुमची कॅटेगरी व्यवस्थितरित्या सिलेक्ट होते. आणि त्याच्यानंतर पुढच्या प्रोसेसमध्ये तुम्हाला होम पेजवरती आल्यानंतर कोर्सेस ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे. यामध्ये तुम्हाला खूप सारे कोर्सेस दिसतील. या कोर्स ऑप्शनला सिलेक्ट केल्यानंतर तुमच्यासमोर सगळे कोर्स उपलब्ध होतील. त्यामध्ये तुमचा कोर्स आहे तो म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय भरती 2025 हा रेकॉर्डेड कोर्स आहे. यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, या कोर्सवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हा कोर्स ओपन होतो, म्हणजे त्याची फीज स्ट्रक्चर वगैरे ओपन होतं. आणि याच ठिकाणी तो कोर्सची व्हॅलिडिटी म्हणजे डिस्क्रिप्शन आहे, यामध्ये कोर्सची व्हॅलिडिटी किती आहे, त्या कोर्सची फीज किती आहे, त्यानंतर त्या कोर्समध्ये कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला शिकवल्या जाणार आहे, तुम्हाला PDF notes मिळणार आहे का, टेस्ट मिळणार आहे का, त्याची व्हॅलिडिटी किंवा इतर सगळ्या डिटेल्स गोष्टी या ठिकाणी तुम्हाला वाचायच्या आहे, जेणेकरून या कोर्समध्ये तुम्हाला काय काय मिळणार ती सगळी माहिती या ठिकाणी असणार आहे. आणि त्याच्याच खाली तुम्हाला बाय नाव असं ऑप्शन येतं. बाय नाव म्हणजे तो कोर्स तुम्हाला आता परचेस करायचा आहे, त्याची फीज या ठिकाणी येते 1499 त्याची फीज आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला बाय नाव या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जेव्हा तुम्ही बाय नाव वरती क्लिक करता तर तुमच्यासमोर कोर्स परचेस करण्यासाठी बरेचसे ऑप्शन उपलब्ध होतात. त्यापैकी पे ऑनलाईन आणि QR code हे दोन ऑप्शन तुमच्यासमोर असणार आहे. आता पे ऑनलाईन वरती तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला फोन पे, गुगल पे वगैरे हे ऑप्शन तुम्हाला उपलब्ध होईल, किंवा QR कोडवरती गेल्यानंतर कोड जनरेट होत असतो, तो कोड तुम्हाला स्कॅन करून तुम्हाला पेमेंट करता येऊ शकतं. म्हणजे इथे तुम्हाला ऑनलाईन पे करायचं, कोणताही एक ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करून ते पेमेंट करावं लागतं. आणि एकदा का तुम्ही पेमेंट केलं तर हा कोर्स दिसायला सुरुवात होतो. म्हणजे तुमच्यासमोर अशी स्क्रीन येते.
आणि त्याच्यानंतर किंवा तुम्ही पुन्हा लॉग इन करून सुद्धा जाऊ शकता. आणि या ठिकाणी जो माय कोर्स नावाचं जे ऑप्शन आहे, या माय कोर्स नावाच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला हा कोर्स दिसतो. त्या कोर्समध्ये असणारे सगळं कंटेंट दिसायला सुरुवात होणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा कोर्स परचेस करायचा आहे. या व्यतिरिक्त आणखीन काय अडचण आल्यात, खाली एक नंबर स्क्रोल होतो आपला 8888999116, यावरती कॉल मेसेज करून डिटेल्स माहिती घेऊ शकता. Thank you, धन्यवाद.